नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 20 जून सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं हवेच्या प्रणाल्या तर कमदाबाचं क्षेत्र अजूनही पश्चिम बंगालच्या आसपासच्या भागांमध्ये आहे आणि कमदाचा पट्टा हा उत्तर भारताकडे विस्तारला आहे. त्यामुळे जो पाऊस जो आहे तो उत्तरेकडे सक्रिय आहे राज्यात. आता आजपासून पुन्हा एकदा पावसाचा जोर कमी होताना दिसतोय. ते सुद्धा थोडेफार पावसाचे ढग दाटले आहेत. सातारा घाट लगतवरती रत्नागिरीचा भाग आणि थोडंफार कोल्हापूर घाट लगतवरती सिंधुदुर्गच्या भागांमध्ये थोड्याफार पावसाचे ढग दिसत आहेत. नागपूर, भंडारा, गोंदियाकडे ढगाळ वातावरण आहे. क्वचित एका ठिकाणी हलक्या सरीही होत असतील, पण विशेष मोठा पाऊस या ठिकाणी नाही. राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये आता कोरडे वारेसुद्धा वाहत आहेत, त्यामुळे विशेष पाऊस किंवा ढग सध्या दिसत नाहीत. येत्या 24 तासातील जर आपण विचार करायला गेलो तर येत्या 24 तासामध्ये राज्याच्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, सांगलीच्या पश्चिमेकडील घाटाच्या आसपासच्या भागात असतील या ठिकाणी मुसळधार पाऊस सरी होऊ शकतात. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुणे घाट, नाशिक घाट मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता. नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तर भागांमध्ये मध्यम, हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज आणि राहिलेल्या राज्याच्या भागांमध्ये एखाद्या भागांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पाऊस सरी होतील. त्यातल्या त्यात पश्चिम भागात नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात हलक्या मध्यम सरी राहतील आणि पूर्वेकडे असेल तसा पावसाचा जोर कमी असेल. क्वचित एक दुसऱ्या ठिकाणीच राहिलेल्या उर्वरित जिल्ह्यांमध्ये पाऊस झाला तर होईल, विशेष शक्यता इतर जिल्ह्यांमध्ये नाही. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.